नांदेडमधून बातमी आहे. राज यांचा वाहनाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न फसलेला आहे. नांदेडामध्ये मराठा आरक्षण समर्थकांचं आंदोलन फसलंय. नांदेड येथे मनसैनिक आणि मराठा आंदोलक आमने सामने आले. नांदेडमधली ही दृश्य आहेत, आपण पाहतोय. मराठा आरक्षण समर्थकांचं आंदोलन फसलंय. Raj Thackeray हे नांदेडच्या दौऱ्यावर असताना राज यांचा वाहनाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न फसलेला आहे. मराठा आंदोलक आणि मनसैनिक आमने सामने आल्याचं दृश्य इथं पाहायला मिळालं. याआधी सुद्धा धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी राज यांच्या हॉटेल बाहेर घोषणाबाजी केलेली होती. त्यानंतर आता नांदेड येथे Raj Thackeray दौऱ्यावर असताना हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.